साहित्य पंढरी. रामकृष्ण हरी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म हा ज्ञानेश्वर महाराजांचा जो हरिपाठ आहे त्या हरिपाठातील पाचवा अभंग आहे, त्याचं निरूपण आपण ऐकणार आहोत. हरिभक्त परायण मच्छिंद्र सुतार महाराज जाधववाडी यांच्या सुमधुर वाणीतून ऐकणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. आपण जर साहित्य पंढरी यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच करा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. खरं तर आज आपण पाहणार आहोत हरिपाठातला पाचवा अभंग. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली समजावतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. की तू कितीही योग याग विधी कर, पण ह्या वाया जाणाऱ्या उपाध्या किंवा वाया जाणारे दंभधर्म तू करून तुला सिद्धी प्राप्त होणार नाही आहे. येणे नोहे सिद्धी म्हटले माऊलींनी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. भावे विन देव न कळे निसंदेह. निसंदेह म्हणजे त्यात शंकाच नाही आहे. भाव नसेल तर तू कितीही वि विधी कर, योग याग कर, काही उपयोग नाही आहे. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. कुठलं जर काय हिताची गोष्ट असेल, कुणाला काहीतरी फायदा असेल तरच एकमेकाला गोष्ट सांगितली जाते. त्याप्रमाणे दैवत एखादं जर प्रसन्न प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्याकडून समर्पणाचा भाव ईश्वराला हवा असतो. आणि तो जो सोडण्याचा भाव आहे, माझं काहीच नाही आहे, हा जो समर्पणाचा भाव आहे, समर्पित होण्याचा भाव आहे, तोच खऱ्या अर्थानं भगवंताला हवा असतो आणि तेच खऱ्या अर्थानं तप आहे. तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात म्हणजे आता खूप दृष्टांत देऊन झाले, पण तुम्हाला शेवटचा उपाय सांगतो. तुम्हाला जर सिद्धी प्राप्त हवी असेल, तुम्हाला जर ज्ञान प्राप्त हवं असेल तर साधूचे संगती तरणोपाय. संतांच्या संगतीशिवाय तुम्हाला तरणोपाय नाही आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगाविना देवादिदेव पाविजेत नाही. आणि म्हणून म्हटलंय की संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत.
पटतंय ना हो? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.